नमस्कार, Taste with Saroj तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चणा कोळीवाडा. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा स्टार्टर म्हणून तुम्ही हा बाहेरून कुरकुरीत व आतून खुसखुशीत असा चणा कोळीवाडा घरच्या साहित्यात अगदी कमी वेळात बनवू शकता. चणे कुरकुरीत होण्यासाठी मी काही टिप्स देखील सांगितले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप छोले 8 ते 10 तास भिजवून घेतलेले आहेत. आता या छोल्यांना आपण शिजवून घेणार आहोत. आता हे छोले कुकरमध्ये घालायचे आहेत. यामध्ये मी 1 चमचा मीठ घातले आहे आणि यामध्ये आता 2 वाट्या पाणी घालून यांना 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. बघा, आता छोले कुकरमधून काढून असे चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवले आहे. अशा प्रकारे दाबून बघितल्यावर छोले इतके शिजले पाहिजेत, त्यांचं जास्त काळ करायचं नाहीये. आता यामधील बऱ्यापैकी पाणी निथळले आहे. आता आपण हे टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावर ओतून यामधील एक्स्ट्राचे पाणी देखील शोषून घ्यायचे आहे. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे मॅरिनेशन करण्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घेतले आहे. यामध्ये आता 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घातले आहे. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा ओवा, पाव चमचा काळे मीठ, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा आले लसूण पेस्ट घातली आहे. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये शिजवून घेतलेले छोले घालायचे आहेत.
या छोल्यांना आता मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये 2 चमचे बेसन, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा तांदळाचे पीठ घालून हाताने आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण अगदीच कोरडे वाटल्यास यामध्ये 2 चमचे पाणी घालून हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता मॅरिनेट होण्यासाठी 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून देऊया. आता नेक्स्ट स्टेप म्हणजे छोले तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतले आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून हे मॅरिनेट केलेले छोले या तेलामध्ये घालून तळून घ्यायचे आहेत. झाऱ्याने सतत हलवत छोले एकसारखे तळून घ्यायचे आहेत. आता जरी आपल्याला हे चिकटल्यासारखे दिसत असले तरी जसे जसे तळले जातात तसे ते आपोआप सुट्टे होत जातील. बघा, या छोल्यांचा रंग हलका सोनेरी होत आला आहे आणि सर्व एकमेकांपासून वेगळे देखील झाले आहेत. आता आपण हे सर्व छोले काढून घेऊया. अशाच प्रकारे बाकीचे सर्व छोले देखील तळून घ्यायचे आहेत. आता या खोलगट भांड्यामध्ये मी सर्व तळलेले छोले काढून घेतले आहेत. बघा याचा कसा आवाज येतो आहे. छोले अगदी कुरकुरीत फ्राय झाले आहेत. आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट व पाव चमचा चाट मसाला घालून हे आपण टॉस करून मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कांदा, कोथिंबीर व लिंबू पिळून तयार आहे गरमागरम चणा कोळीवाडा. चणा बघा, दाबून बघितल्यावर एकदम कुरकुरीत आवाज येतो आहे. तुम्ही सुद्धा ही चणा कोळीवाडा रेसिपी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.